नमस्कार मंडळी, आजच्या ब्लॉगच्या सुरुवातीलाच गावाकडची रम्य सकाळ तुम्हाला पाहायला भेटत आहे. काही कामानिमित्त आम्ही गावी आलो आहोत आणि सकाळचे आता आठ वाजलेले आहेत. मुलं इथे झोपले होते बघा अंगणातच बाजेवरती आणि ऊन असं कोवळं पडलेलं आहे छान. थोडीशी थंडीची चाहूल जाणवत आहे, सा वातावरण थंड आहे सकाळचं. इथे आमचे आबा बसलेले आहेत, चुलीवरती पाणी ठेवलं आहे आंघोळीसाठी. तर इथे छान शेकोटीसारखं वाटतंय, तर इथे ते बसले आहेत आणि इतकं छान वाटतंय सकाळी सकाळी की म्हणजे आपल्याला कसं सिटीमध्ये सकाळचं ऊन घ्यायचं असेल तर घराच्या बाहेर पडल्याशिवाय ते मिळत नाही, पण इथे अंगणात आलं की किती छान सकाळचं व्हिटॅमिन डी मिळत आहे. आवर्जून खाली जाण्याची गरज नाही, आपसुकच इथे म्हणजे सकाळच्या वातावरणाचा जो लाभ आहे तो घेता येतो. इथे बघा मागे केळीची झाडं आहेत, मागे पण तुम्हाला मी एकदा व्लॉगमध्ये दाखवली होती. आंब्याची झाडं पण बरीच मोठी झालेली आहेत आणि तुळशी तर जिथे पाहाव्या तिथे तुळशीच तुळशी आहेत. आपल्या घरामध्ये कुंडीत एक तुळस येणं मुश्किल होतं.
हा कशाचा वेल आहे?
भोपळा मोठा.
हा काशीफळ भोपळा. अच्छा, फुलं आलेली आहे त्याला. काशीफळ भोपळा. इथे तुरीच्या शेंगा लागलेल्या आहेत तुरीला. हे बघा. आता किती दिवसांनी तुरी काढायच्या? काय काढणार, कोवळे बी आहेत अजून. आंब्यांची झाडं, नारळ, पेरू. हा पिकलाय वाटतं ना? हा.
इथे मी पण जरा वेळ चुलीजवळ बसले होते शेकत छान आणि इतकं छान वाटत होतं इथे बसून निवांत गप्पा मारायला. खरंच म्हणजे एक निवांतपणा जो आहे ना तो गावाकडच्या जीवनामध्ये असतो. शहरातलं जीवन म्हणजे नुसती धावपळ आणि धावपळ. आता इथे ना चुलीमध्ये बटाटे शेकण्यासाठी टाकले होते. जेव्हा पण आम्ही गावी येतो ना तेव्हा हे बटाटे भाजलेले आम्ही खातोच खातो. तर इथे हादग्याच्या फुलांची पण भाजी बनवलेली होती, हे पण गावी आल्यावरच खायला भेटतं. त्यासोबतच तांदूळशाची भाजी पण केलेली आहे. आता इथे शिजत आहे ती भाजी. हे सगळं होईपर्यंत ना बटाटे पण छान भाजून का निघालेत. आता यात तिखट मीठ टाकून बनवायचं आहे. आणि इथे तुरीच्या शेंगा पण आम्ही काढून घेतल्या होत्या उकडण्यासाठी. ज्या ज्या भरलेल्या शेंगा आहेत ना उकडून खायला मीठ टाकून खूप चांगल्या लागतात. आता इथे आंघोळ वगैरे आवरलेली आहे माझी. आणि खरं तर या दिवसांमध्ये आपण गावी यायला होतं. जनरली काय होतं की उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्येच आपण गावी येतो आणि तेव्हा इतकं रखरखतं ऊन असतं ना की मग ते असं नकोसं वाटतं. पण या दिवसांमध्ये खरी जी मज्जा आहे ना गावाला येण्याची ती उन्हाळ्यात नाही आहे, कारण हे वातावरण खूप छान असतं थंडीचं. त्यात तुम्ही पाहिलंच की किती साऱ्या तुळशी आहेत, त्याचीच दोन पानं आणून मी म्हटलं सकाळी सकाळी खावी, चांगलं असतं आरोग्यासाठी. तर छान असं दोन दिवस आम्ही आता इथे राहणार आहोत. तुम्हाला हा छोटासा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.